Latur property guru या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण श्रीनिवास भारत साबदे यांची प्रॉपर्टी पाहणार आहोत. तर ही प्रॉपर्टी खुली प्रॉपर्टी आहे, आपण पाहू शकता. ही प्रॉपर्टी बाबळगाव नाक्याच्या जवळ स्वराज्य ट्रॅक्टर शोरूमच्या जवळची ही प्रॉपर्टी आहे. समोरील बाजू ही शंभर फूट आहे, तर आतील बाजू ही दोनशे फूट आहे. ही प्रॉपर्टी वीस हजार स्क्वेअर फूट आहे. ही खुली प्रॉपर्टी भाड्याने देणार आहेत. तर ज्यांना कुणाला ही प्रॉपर्टी भाड्याने हवी असेल त्यांनी श्रीनिवास साबदे यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करू शकता आणि जाग्याविषयी आपण माहिती घेऊ शकता. अलीकडील वाहने ही बसवेश्वर चौकाकडे जात आहेत. तर आता आपण त्या बाजूला जाऊन पाहूया की त्या ठिकाणाहून ही प्रॉपर्टी कशी दिसते ते. ही प्रॉपर्टी वीस हजार स्क्वेअर फूट आहे. आतली बाजू ही दोनशे फूट आहे, तर समोरील बाजू ही शंभर फूट आहे आणि सर्व बाजूला कंपाऊंडिंग केलेली आहे आणि पाण्यासाठी स्वतंत्र बोर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या लगतच बेल आयकन्सला क्लिक करायलाही विसरू नका. समोरील भाग हा वॉशिंग सेंटरसाठी आहे. ज्यांना कोणाला रिंग रोडला सर्व्हिस सेंटर टाकायचे असेल त्यांच्यासाठी ही जागा उपयुक्त आहे. या प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी बाबळगाव नाक्यापासून अवघ्या काही अंतरावर स्वराज्य ट्रॅक्टर शोरूम आहे आणि त्या लगतच साबदे कॉम्प्लेक्स आहे, त्याला लागूनच ही खुली जागा आहे आणि या जागेमध्येच लावलेला काळा बोर्ड आपण पाहू शकता. यावर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करू शकता अथवा आमच्या व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शनमध्येही आपण त्यांचा नंबर घेऊ शकता. तर अलीकडील सर्व वाहने ही बसवेश्वर चौकाकडे जात आहेत. लातूरातील प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन्सला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याकडून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. ठिकाणाहून आपण पाहू शकता ही प्रॉपर्टी कशा पद्धतीने दिसते ते. ही सर्व वाहने अलीकडील ही बसवेश्वर चौकाकडे जात आहेत.
व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका. या प्रॉपर्टीपासून काही अंतरावरच बाबळगाव नाका आहे. त्याच्या बाजूलाच स्वराज्य ट्रॅक्टरचे शोरूम आहे, आपण पाहू शकता. भेटू मग पुढील प्रॉपर्टीत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.